ही बघ बोट इली बघ.
ही बघ, ही बघ, ही बघ.
मंडळी, स्वागत आहे तुमचा Sam's vlog या मालवणी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आम्ही चाललो ना तो रेडीच्या द्विबीज गणेशला मंदिर असताना थंय आम्ही चाललो. तर आज असा विनायक चतुर्दशी, तर आम्ही चाललो. बाबो बाबो, तर आम्ही चाललो रेडी गावात. तर पहिल्यांदा आम्ही जातलो मावशीकडे. थंयसनं मावशी जिल्ह्यात का माहिती नाही, पण बघूया. तो ते लोक कामार ताका सांगतलो आता फोन करून येतंय काय. तर तो जर इलो तर बरा जा. तर आम्ही मग दोघे जण जातलो, तिची फॅमिली आणि आमची फॅमिली. तर चला तर जाऊया डायरेक्ट शिरोडा गावात, त्याच्यानंतर पुढे रेडीत. तर तुमका दाखवते रेडीचा बीच आणि त्याच्यानंतर देऊळ. चला, आणि आपली स्कूटी, तांबडी स्कूटी. चला जाऊया डायरेक्ट शिरोडा. काय तर आता चाललो आम्ही रेडी एक, आणि एक गाडी पुढे चालली आमची टू व्हीलर. भाव काय येऊ नाही कामार हा त्याच्यामुळे. आता पोचलो आम्ही बरोबर रेडी एक, आणि एंट्रन्स केळी घेतली घेतलं ना. तर चल बुबू बुबू घे.
मोदक देऊ याच्यामध्ये. हे असं शंभरच आहे. पाच केळी, नारळ, हार आणि अगरबत्ती.
दोघांचे येताना देऊ चालेल?
नाही नाही, पैसे
काय नाही नाही, येताना पैसे तुम्ही दे, मी देते तुम्हाला, चालेल ना?
हो चालेल.
नाही तर तुम्ही मला येताना द्या.
नाही नाही,
<laughs>
हो हो, निधलो निधलो बाबू, बघ फिरायला येताना निघता बाबू. बघले बाबू, निधलो निधलो बाबू. बघले ह्या देऊळ रेडी द्विभुज गणेश मंदिर. हम्म. काय हे बघ, खूप मस्त मंदिर हा. आणि या मंदिराची स्टोरी पण खूप मोठी असा, सांगेन तुमका आतमध्ये गेल्यानंतर.
बाबू तू काय बाप्पा.
बघा, वाव, बघ बाप्पा, हा बघा, गेले. यो <laughs> ती जी स्टोरी आहे ना ते एका बोर्डावर लिहिलेली आहे, तुमका मी दाखवतोय, ती स्क्रीनशॉट मारून तुम्ही वाचू शकता. हे बघा, तर स्क्रीनशॉट मारून तुम्ही ही स्टोरी वाचू शकता. तर ही होती स्टोरी गणपतीची. हे होता देऊळ. आणि आता जातो आम्ही खालती खालती समुद्र हा तो दाखवतो तुमका. आणि मामा भाच्याचा खडा हयसून दिसता मग, मामा भाच्याचा एक खडा हा, तिथे पण स्टोरी हा. तुमका दाखवते चला. हयसून वाट आहे ही सरळ खाली समुद्रात. हा बघ, ह्यो समुद्र.
गाणं गाते का का
हयसर एक स्पॉट हा मग
हो तो थंयसून खालता धावता
खाली आहे मग. काय गेलं काय समुद्र खयच्या समुद्र हा
समुद्रार समुद्र हवडे पायरे बिरे केले आम्ही येऊकच नाही त्याच्या.
नाही हे केलं केव्हा तरी वाटतं मग.
नाही रे, हल्ली
केव्हा इल्लो माहिती आमचा लगीन झाला तेव्हा इल्लो.
हल्ली आम्ही येऊकच नाही. असा नी रे.
टुणकन कुठली वाटतील ना नाही रे.
होय सावकाश सावकाश.
हलू हलू. हम्म पायऱ्या उतरून खाली इल्यात का डायरेक्ट तुम्ही बीचवर. रेडीचा बीच
हम्म. होय
खूप ब्युटिफुल बीच हा.
धुवता धुवता नाही लांब
आणि त्या साईडीक गोवा, ह्या साईडीक महाराष्ट्र.
नको बूट धुतले
हयसर स्टॉल लिंबू सरबत वगैरे.
बूट धुतले बरं आहे ना? होय. हा लोळले चुकलं चेहरा थडे हा तो बघ त्या साईडला थंयसून वरसून बघतो त्या वाटे तसा जावं.
कायदा कायदा हा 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 तोच तुका सांगत होतोय. हम्म थंय एक स्पॉट हा तो. हो हो मस्त बीच.
पाणी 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 मामा भातो तो बघ.
हम्म मामा भाच्याचा खडप बाबा तुमका दाखयचं.
तो बघ
हे बघा ह्याचा खडप जो दिसता ना आता आतमध्ये हा समुद्राच्या मध्येच खडप आहे. आणि त्याची स्टोरी अशी हा काय तर स्टोरी अशी हा की मामा आणि भाचो समुद्रात होडी घेऊन गेलेले. म्हणजे खूप असे सांगतात लोक, खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि त्याच जागेवर त्यांची होडी बुडली आणि दोघे ते मेले त्याच्यात. आणि त्याच्यानंतर थंयसरच ना त्याच जाग्यार एक मोठा खडा बिला. त्या खडा हा बघा, मामा भाच्याचा खडाप म्हणतात एका. पण ऐकण्यासारखी स्टोरी हा, कारण मधोमध एक खयच खडाप नाही हा. बहुत जर गेलात ना तुम्ही तर खैसर तुमका खडाप दिसणार नाही समुद्रात. खाली ह्या एक सोडला तर. आणि ह्या काय थोडा एक दोनशे आणि तीनशे मीटरवर नाही हा, जवळ जवळजवळ भरपूर आतमध्ये आहे खडाप. तर अशी ही स्टोरी आहे मामा भाच्याच्या खडपाची. आणि आता आम्ही इलो रेडीच्या ब्युटिफुल बीचवर. तसं खूप वेळा येईल पण मजा येता विचार. आणि ह्या साईडीक हा गोवा, ह्या साईडीक पूर्ण गोवाची लाईनी. तर आता दुर्बीण आणलंय मी, दुर्बिणीतनं मामा भाच्याचा खडाप कसा दिसता ता माका बघूचा, ता मी बघतलंयच नक्की ते काय. आता खडाप तर असाच या, बघूया आता काय आता. नाही तर तुमका जरासा क्लोज दाखवचा प्रयत्न करतोय मामा भाच्याचा खडाप. ओके, हा बघा खडापच हा, पण खूप मोठा. हा बघा, स्टेबल राहणार नाही दुर्बीण. खडपच हा, पण त्याका शेप हा खडपाक ते. हा बघा,
या बघ, या बघ, या बघ.
ए
पप्पा तो बाबा, पप्पा बघ.
जय बाय बघ.
शी.
<laughs> तर आता मंदिराकडनं आम्ही बाहेर निघलो जाऊ शिरोड्याच्या बीचार, पॅराडाईज बीचवर. चला पॅराडाईज बीच आजच बघून घेऊया मस्तपैकी पॅराडाईज बीच. बाबो हे थंयसन दोघांनी का हैराण केल्यानी खडपारनी नाचाक लागली, त्याच्यामुळे ते थंयसर रिस्क पडले बिडले तर धोपरा घेतली फोडून. त्याच्यामुळे आता आम्ही चाललो पॅराडाईज बीचार. चला डायरेक्ट भेटाय पॅराडाईज बीचार. ओके, इलो आम्ही शिरोड्याच्या पॅराडाईज बीचार. मस्तपैकी उंट असा आहे, उंट. अबू ताबू उंट बसतंय उंटार ताबक. अबो उंट उंट, हा बघा उंट.
येडे रे. चला बीचवर घुमूया आता जरा. उंट गर्दी तरी असाच, मस्त बीच हा, पण हे जास्त पुढे जाता का म्हणे कोणी, कारण जरा खोल हा बीच हा, त्यामुळे जर न्हावक जर येतले तर थोडी काळजी घेऊनच आहे न्हाव या. गर्दी तर आसा थोडीफार, पण गोव्यातले विचार गर्दी असतात इतकी नाही, कमी आहे. आणि सर उंट हा बघा. हो होय मरे, घोडो मरे. हो घोड्याचो काढूया, चल ये. घोडो बाबू सांगता घोड्याचो काढ फोटो. नाही रे, राईड करणार तर या वगैरे मस्त आहे सर. आणि बनाना राईड तुझा. हम्म शिरोडा बीचवर ना आता इलो डायरेक्ट काय हनुमान कोल्ड्रिंक, शिरोड्यातला फेमस हनुमान कोल्ड्रिंकमध्ये.
हनुमान
आणि मँगो आईस्क्रीम खाते ना, टेस्ट ना एक नंबर. हम्म मस्त टेस्ट.
आम्ही अंगार टाकला हे बघा. फोटो काढू नको.
ही लस्सी खाता, लस्सी खाता आणि हो बघ, हो बघ काय खाता, हो बघ, हो बघ.
तुका नाही दिने मी.